Kala Darpan News.
मनोनियंत्रण व स्वचा शोध ही कार्यशाळा सांगली येथे यशस्वीरित्या संपन्न. शारीरिक आजार आपण गांभीर्याने घेतो, लगेचच औषधोपचार करून त्यावर नियंत्रण मिळवतो, कारण सर्व शारीरिक आजार जवळजवळ दृश्य लक्षण स्वरूपात दिसतात. या उलट मानसिक आजाराचे असते, कारण मानसिक आजारामध्ये आंतरिक त्रास होत असतो, जसे की आंतरिक नैराश्य, हृदयाची धडधड, शक्तिपात, निद्रानाश, चंचलता, सुसाईड टेंडन्सी. त्रस्त व्यक्तीला नेमका त्रास काय होत आहे हेच स्पष्ट करता येत नाही, कारण मानसिक आजाराविषयी अनभिज्ञ राहणे. काही वर्षांपूर्वी जागतिक आरोग्य संघटनेला मानसिक आजाराविषयी प्रबोधन व्हावे यासाठी व्यक्त व्हा हे ब्रीदवाक्य वर्षभरासाठी निश्चित करावे लागले होते. शारीरिक आजारा इतकेच किंवा त्यापेक्षा जास्त लक्ष मानसिक आजार व त्यावरील व्यवस्थापनाला देऊन आयुष्य कलरफुल बनवावयास हवे. या सर्व बाबींचा विचार करून संकल्प ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांच्या सहकार्याने हॉटेल ग्रेट मराठा सांगली येथे मनोनियंत्रण व स्वचा शोध ही मनोविकारांचे व त्यावरील व्यवस्थापनांचे प्रबोधन करणाऱ्या महत्त्वपूर्ण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले होते. याविषयीची कार्यशाळा वकील, इंजिनियर्स, शिक्षक तसेच युवक आदी तीस पार्टिसिपेंट्सनी सहभाग दर्शवल्यामुळे यशस् यशस्वीरित्या संपन्न झाली.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.